मी गिरीश भाऊनी केलेली आहे. त्यांचे जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
इंद्रायणी नदी.
परंतु एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो, जे सगळ्यांनाच माहिती आहे, इथे सगळ्यांना माहिती असेल की आपल्याकडे जे दाखला दिला जातो त्या वडिलांच्या रक्तसंबंधाला दिला जातो आणि त्या रक्तसंबंधातल्या सगळ्या लोकांना दाखला देण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे.
हो, त्याला ड्रोन बंद करायला सांगा ना. त्याला ड्रोन सांगा बंद करायला, आवाज येतोय.
हे मी स्वतः त्यांना परवा देखील सांगितलेलं आहे. तर सगळ्याच गोष्टी मी इथं सांगत नाही, परंतु त्याच्यातनं ते समजूतदारपणानं मार्ग काढतील याची खात्री.
इंद्रायणी नदी संदर्भात विधानसभेत घोषणा आली, काम कधीपर्यंत सुरू होईल आपलं?
इंद्रायणी नदीची घोषणा ही फक्त विधानसभेमध्ये झाली नाही, तर त्याच्या अगोदर मी 1.5 महिना स्वतः पिंपरी चिंचवडमध्ये आलो होतो. इंद्रायणी, पवना ह्या ज्या नद्या आहेत, ह्या ज्या MIDCकडनं काही प्रदूषित होत असतील, काही रिअल इस्टेटकडनं होत असतील, काही महानगरपालिकेचं पाणी त्याच्यामध्ये जात असेल, त्याचा आपण DPR करतो आहे. 3 वर्षाचा तो प्रकल्प आहे. किमान 2000 कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे आणि PMRDA, त्याच्यानंतर तुमची महानगरपालिका, MIDC असा संयुक्त कार्यक्रम आणि तो प्रकल्प आम्ही करणार आहोत. त्याला जवळजवळ 2000 कोटी रुपये खर्च येईल आणि तो 3 वर्षाचा प्लान आहे.
पुनावळे.
मराठा आरक्षण जे आहे ते कायद्याच्या चौकटीतच राहून आम्ही मागत आहोत, मात्र ते मिळत नाही म्हणून अशी वेळ आमच्यावरती आली असं जरांगेंचं म्हणणं आहे.
खरं मराठा आरक्षण गायकवाड समितीच्या वतीनं जे पहिल्यांदा दिलं ते देवेंद्रजींनी दिलं. हायकोर्टामध्ये ते टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये देखील 1 वर्ष टिकलं, परंतु सरकार बदलल्यानंतर अक्षम्य दुर्लक्ष जे झालं त्याच्यामुळं एम्पेरिकल डाटा आम्ही देऊ शकलो नाही. आता त्याचा दोष कोणाचा होता मला त्याच्यात काही बोलायचं नाही, पण एम्पेरिकल डाटा गोळा करण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगाला 360 कोटी रुपये या सरकारनं उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि मला असं वाटतं की एम्पेरिकल डाटा ज्यावेळी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करू त्यावेळी पुन्हा एकदा टिकणारं आरक्षण मराठा समाजाला मिळेल आणि त्याच्यासाठी एक दिवसासाठी विशेष सत्र भरवायचा निर्णय देखील मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे.
कारण
जरांगे पाटील आणि भुजबळांमध्ये शाब्दिक नेहमीच चकमक सुरू आहे, यामुळं वाटत नाही की दोन समाजामध्ये तेढ
दोन्ही समाजात तेढ निर्माण
नाही,
निर्माण होईल?
होते.
याच्यामध्ये दोघांनाही हात जोडून विनंती आहे की समाजासमाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, कारण शेवटी OBC समाज असेल, मराठा समाज असेल, हे सगळे एकत्र आजपर्यंत राहण्याची परंपरा ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि त्याच्यामध्ये कुठं वाद निर्माण व्हावं अशी वक्तव्य टाळली गेली पाहिजेत. आणि OBC बांधवांना देखील मी सांगू शकतो की OBCंचं कसलंही आरक्षण, कुठच्याही पद्धतीचं आरक्षण हे त्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, कुठेही कमी होणार नाही.
कर्नाटक.